नमस्कार प्रेक्षकांनो, Laxmichya paulani या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता तिघही जण रूममध्ये बसलेले असतात, तर दुसरीकडे त्या तिघांना एकत्र झालेलं बघून आता रोहिणीचा प्रचंड संताप होतो आणि ती रागारागामध्ये बाहेर येते. त्यानंतर मात्र ती राहुलला फोन करते, घडलेला सगळा प्रकार सांगू लागते आणि सांगू लागते की हे तिघंसुद्धा आता एकत्र आले आहे. आपण ह्यांना वेगळं करायचं ठरवलं होतं, पण ते एकत्र आले आहे. ह्यांच्यामुळे आपलाच पत्ता कट व्हायला नको. आता मात्र आपल्याला महत्त्वाच्या पॉईंटवर फोकस करायला हवं. तर राहुल समोरनं विचारतो म्हणजे कसल्या, तर तेव्हा रोहिणी सांगते प्रॉपर्टी पेपर. आणि आता त्यामुळे लगेचच रोहिणी मोठा निर्णय घेते. इकडे मात्र ती राहुलचा फोन कट करते आणि लगेचच वकिलाला फोन लावते. तर दुसरीकडे मात्र सरोज आता कलाची माफी मागते आणि ती म्हणू लागते की मला एक चान्स, एक संधी देशील तू सुधरवायला. आणि तेव्हा मात्र आता कलासुद्धा खूप रडते आणि सरोजच्या आता जवळच जाते आणि सरोजला मिठी मारते. सरोजसुद्धा तिला प्रेमाने जवळ घेते. दोघींचं हे वागणं बघून मात्र आता अद्वैतच्या डोळ्यामध्ये पाणी आलेलं असतं आणि तो सुद्धा डोळे पुसतो. मालिकेच्या येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की चांदेकरांच्या घरामध्ये शस्त्रपूजा चालू असते. तेवढ्यातच रोहिणी तिथे प्रॉपर्टीचे पेपर घेऊन येते आणि मनाशी म्हणते, खरं तर माझ्याकडे मोठं शस्त्र आहे, त्याची पूजा केली पाहिजे. आणि ते प्रॉपर्टी पेपर तिला पोते. तेवढ्यातच मात्र त्यांच्या घरातील मावशी ते प्रॉपर्टी पेपर काढतात आणि आता चुकूनच ते कलाच्या समोर आणून देते. पुढे आबा सांगू लागतात की डोळ्यावर पट्टी बांधून मात्र तुला आता हे सगळं बनवायचं आहे, तर दशावतार करायचा आहे. हे ऐकून मात्र आता तसंच कला वागते आणि आता रोहिणीच्या लक्षात येतं की प्रॉपर्टी पेपर गायब झालेले आहे. त्यामुळे मात्र प्रॉपर्टी पेपर शोधत शोधत आता ती कलापर्यंत पोहोचते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.